मी Madhuri Phadke आज तुमच्यासमोर एक गीत घेऊन आले आहे. गीत आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग गीताला सुरुवात करूया. उरा मंदी माया त्याची काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या इना पाचोळा जिनरान मोळ, जिनरान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासाविशी, तुझ्या पायी राबनबी हायर त्याची खुशीर, हाय त्याची खुशीर. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.